तर कसं काय पब्लिक, नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आमच्या गावात ठेवल्यात हात बैलगाडा शर्यत आणि पोरं बघा किती गोळा आल्यात पब्लिक सगळ्या. आणि भरवला बघा हे ना, ह्यो आहे बघा अध्यक्ष इथला भरवायचा. आणि ए आणि अनेक गाडी आल्या. अगाय आया गाडी आहे काय काय रे, अगाय आया
उचलून आणला गाडी डायरेक्ट. अरे संस्थेचे मालक आलेले आहे तिथे.
आणि गाडी बघायला आहे, गाडी बघा कशी आहे.
संस्थेचे मालक.
ये! सांग की सांग. आणि इकडे गाडी आहे बघा, कसं आहे बघा. गाडीत चाक फिरून झाले, ऑइल लावले भाऊ.
आणि या ते मध्ये अथर्व बसलं, त्याच्या हाताला लागलं आणि मोडलं.
गाड्या बघून घ्या. बैल काय नाही आहेत, बैल नंतर दाखवतो. ए ए आणि आणि सगळ्यात गाडी डेंजर विषय ह्यो आहे. ही गाडी बघायला शेवटपर्यंत टिकते काय. आणि रायडर ह्यो आहे बघा, गाडीवान गाडीवान.
रायडर कसा आहे बंडा, कसा आहे बंडा?
आणि दूध घाला सोडून शर्त्या बघायसाठी मैदानात सज्ज. पहिली जोडा नाव काय? हरण्या. आणि ह्यो बाशिंग भवरा. आणि गाडीवान हा तुमचं बैल कोण आहे दाखवा जरा, जोडी दाखवा की.
ए ये अध्यक्ष, अध्यक्ष आयुष.
गाडी मालक, स्वतः गाडी मालक. ए रायडर कोण आहे तुमचा? रायडर इथं आहे बघा. आणि इथला बैल कुठं आहे रे?
मोठं बैल इकडं, मोठं बैल इकडं, मोठं मोठं. गाडी पडली यांचा संबंध आहे सांगून ठेव.
आणि सगळ्यात मोठा गट ह्यो आहे बघा. ही दोन बैल आहेत, हे ह्यो आणि ह्यो. तुमचं नाव काय हो? बैला नाव काय?
पहिला जवळ हर्षाबाई तीनशे दोन.
आणि तुमचं? हा त्याचं नाव सांगितलं, तुम- तुमचं नाव सांगा.
आमचं काय नाही.
आणि गाडीवान ह्यो आहे बघा, ठीक आहे बाय.
चिक्याबाई तीनशे दोन. चिक्या
आणि ह्यो पंच कमिटी आहे बघा, फडकवाय थांबवल्या त्याला पाचशे रुपये पगार ना. आणि शर्त्या बघायसाठी बघा पब्लिक किती आले. आणि गाडीचा खोळंबा इथे झालाय जरा. आणि पंच कमिटीला काय कळण झाले.
आणि मागची गाडी काय दिसली नाही, मागे एक गाडी आहे, कमिटीची गाडी आहे बघा, कमिटीची गाडी आहे.
अरे कधी की या तिकडे चाल, तिकडे चाल. आ, आईच्या पड्डा. अरे अन्या आळगे तो झालाय. अरे अन्या आणि हळू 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 चल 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 चल. अरे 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 चालत चालत
आणि लास्टची गाडी एक लागल्या बघा, कमिटीची गाडी. आणि चकडा गाडी पण गायब, असले कोण पळते ती. तीन नंबरला मानकरी. आणि चौथी गाडी गायब झालेली आहे राऊंडात बाहेर. हाय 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 हाय, गाडीवान गायब, मागच्या माग मागच्या माग गाडी गायब. गाडी तेवढी चांगली आहे, गाडीवान चाक घेऊन आलाय. गाडीवान कसा आहे, कुठं आहे गाडीवान, कुठे गेला गाडीवान? काय गाडीवान बघा.
गाडीवान आहे.
तीन नंबरची गाडी आहे बघा इकडे. आणि गाडी बिडी व्यवस्थित आहे, बैलाला काय झालं नाही, मालकाला काय झालं नाही, मालक चालक सगळे व्यवस्थित आहेत. आणि एक नंबरची गाडी इकडे खोंड बी एकदम व्यवस्थित आहे. प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल. आणि गाडीवान हो गायो हा बक्षीस बक्षीस वाटप लगेच चालू.
रायडर बघा आमच्या गाडीचा.
आणि रायडर एक नंबर आहे. रायडर तुम्हाला कसं वाटते गाडी बिडी एक नंबर झाल्याबद्दल? हा चांगलं वाटायला.
चांगलं वाटायला लागलंय.
आणि काय कसं वाटलं म्हणजे पट्टा बिट्टा कसा वाटला जरा?
छान आहे पट्टा, चांगला वाटला.
बर बर मग प्रथम क्रमांक. आणि इकडे काय बघा. आणि हा ए शाल घाल की रे. ए ह्याला घाल. हिंदकेसरी कुठं आहे? ए रायडर कुठं आहे? गाडीवान. अरे गाडीवान कुठं काय?
ए परत्या इकडे. परत्या कुठं आहे? परत्या कोण पुढकार्याला घ्या रायडर.
अरे बक्षीस दिला नाही, थांबा की रे. आणि ही आम्हा बघा. आणि सायलेन्सर सायलेन्सर टॉपचा बघा, भाड्याने मिळेल. बक्षीस वाटते.
विशाल कुठं
आणि ही गाडी दोन मारल्या बघा. गाडी बघा, गाडीची कंडिशन बघा, रायडरची कंडिशन बघा. रायडरची कंडिशन जरा बेकार आहे खरं, रायडर खुश दिसायला लागलाय कारण खोंड मोठं लागलेलं होय त्यामुळं. आणि तीनची गाडी एकदम व्यवस्थित आहे. तीनची
अध्यक्ष प्रेमी ती गाडी आहे, अध्यक्ष प्रेमी.
गुडघा गुडघा पुढे घेतलाय, गुडघा गुडघा पुढे घेतलाय.
अध्यक्ष प्रेमी, अध्यक्ष प्रेमीला दाखव की रे.
हा गुडग ना. आणि गुडग गुडग फुटले भावा तरी वे ना आहे.
अध्यक्ष प्रेमीला दाखव ना तू.
आणि जरा नाराज दिसायला लागले. तीन
कोणतं नाव आहे? अध्यक्ष प्रेमी.
अध्यक्ष आहे बाई.
मा मालक आहे यो, मालक आहे गाडीचा.
अध्यक्ष प्रेमी.
आणि जरा नाराज दिसायला लागले गाडी तीनला बसल्या त्यामुळं. असून दे घ्या, काय विषय नाही, परत आणि ठेवूया आपण.
पहिला बसवायचा.
आणि गाडी लय वाजायला लागल्या मागची, जरा कान दुखायला लागल्या आमची.
केबी हंड्रेड आहे.
एकच्या एकच्या रायडरकडनं जरा माहिती काय मिळेल झाल्या. अहो आम्हाला बी टिप द्या की जरा, गाडी कसं वाटलं तुम्हाला मारून एकदम असं?
चांगलं वाटलं सगळं गाडीवर गाडी
हा मग टिप काय देणार आहे काय पोरांनी नवीन या क्षेत्रात येणार असते त्यांनी?
जरा काय भीती वाटालती, जरा भीती वाटालती.
ए ए ए थांबा थांबा जरा थांबा. टॉपची गाडी रायडर काय सांगायला ऐका जरा, टिप घ्या तुम्ही बी. हा हा
जरा भीती वाटालती पण धाडस केलं आणि
जरा मोठ्यानं मोठ्यानं ऐकून झाले.
जरा भीती वाटालती पण धाडस केलो आणि गेलो. दंगा करायला.
मग या क्षेत्रात नवीन उतरणाऱ्या पोरांनी काय टिप देणार आहात तुम्ही? नाद करू पण नाद करा पाहिजे का नको?
करायला पाहिजे.
करा पाहिजे.
हसून बोल, हसून बोल.
जरा नाराज दिसायला लागलाय, काय भानगड? गाडी नंबरात बसल्या तरी बी नाराज दिसायला लागलाय.
नाही की हा
बक्षीस कमिटीच घेणार म्हणालाय, मला काय देणार नाहीत.
ना गाडी नंबरात बसल्या तरी बी तुम्ही नाराज दिसायला, काय भानगड?
नाही की हसा लागलोय.
हसा लागले काय? आणि हा बक्षीस वाटप चालू आहे बघा. हा द्वितीय क्रमांक बक्षीस वाटप. जरा असं सरक बाळ.
रायडर.
जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा.